नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्या पाठीवर जर ब्रह्मांड नायकाचा हात असेल तर आपल्या जीवनामध्ये कशाची संकट आणि कशाच्या अडचणी. खरंच आज महाराजांचा प्रगट दिन आहे. आपल्याकडून जेवढी सेवा आहे ती सेवा जर झाली तर खरंच याचं निश्चित फळ आपल्याला भेटतं. पण फळ भेटावं यासाठी सेवा करावी का नाही? आपल्याला महाराजांनी जे दिलं आहे, खरंच महाराजांनी खूप काही दिलं आहे, ते तसंच राहावं आणि त्यात आणखीन चांगली सुधारणा व्हावी यासाठी जर आपण आज सेवा केल्या त्याचं विशेष फळ भेटतं. असंच माझ्या अनेक संकटामध्ये, अनेक अडचणीमध्ये खरंच स्वामी समर्थ महाराज नेहमी पाठीशी उभे असतात. त्यामुळे मी महाराजांचा जो दिवस आहे, हा प्रगट दिन, हा अतिशय सुंदर साजरा करणार आहे. तर मी महाराजांचा आजचा दिवस कसा साजरा केला हाच आज व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे स्वामी समर्थ महाराज आपल्या संकटामध्ये, अडचणीमध्ये आपण फक्त अगदी स्वामी समर्थ जरी म्हणलं तर आपल्या हाकेला ओ देतात आणि आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. अहो, आपल्याला तेवढंच पाहिजे, बाकीचं काय. तर स्वामी महाराजांचा आज प्रगट दिन आला आहे. तर मग स्वामी भक्तांनो, काहीतरी सेवा आपल्याकडून झाली पाहिजेत. आता कोणत्या सेवा करायच्या, काय करायच्या याचे इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलला आले आहेत. तुम्ही बघितले नसेल तर आज बघा. वेळ असेल तर अवश्य तुम्ही आज न चुकता तारक मंत्राचं जे पठण आहे ते करू शकता. श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक दिवशी पूर्ण पारायण करू शकतात. यासोबत तुम्ही नामस्मरण एकवीस माळी, अकरा माळी, तुम्हाला जेही शक्य असेल, जसाही वेळ असेल तुम्ही करा. यामुळे आपले जे महाराज आहेत ते महाराज आपल्या नेहमी पाठीशी असतात. महाराजांना सोनं, चांदी किंवा काही केलेलं दान हे अतिशय प्रिय नाही, पण तुम्ही कोणती सेवा केली हे महाराजांना अतिशय प्रिय आहे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये कोणतीही अडचण येऊ नये यासाठी जर तुम्ही रोज जी नित्यसेवा आहे ती जर करत राहिले तर त्याचा तुमच्या जीवनावर खूप कमी त्रास होणार आहे. आता आज मी कोणकोणत्या सेवा केल्या तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. बघा, सकाळी मी लवकर उठले आहे. त्यानंतर माझे जे अंगण आहे ते पूर्ण साफ केलं. त्यानंतर छोटीशी रांगोळी काढली. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे उंबरठा आहे मेन मुख्य दरवाजाचा, तो उंबरठा मी स्वच्छ केला, स्वच्छ पुसून घेतला. त्यानंतर मी त्याला हळदीचं लेपन केलं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर त्यावर स्वस्तिक, लक्ष्मीचे पावलं काढले आहेत. त्यानंतर दोन दिवे लावले आहेत, फुलवती लावले आहेत. त्यानंतर खाली जी रांगोळी आहे ती रांगोळी काढली आहे, अगरबत्ती लावली आहे आणि उंबरठ्याला नमस्कार केला आहे. आपल्या घरातील सगळी निगेटिव्ह एनर्जी दूर गेली आहे आणि साक्षात स्वामी महाराज आपल्या घरी येणार आहे अशी तर आज माझी भावना आहे की स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात माझ्या घरी झाल्यानंतर आता स्वामी महाराजांचा आपल्याकडे फोटो असेल, स्वच्छ पुसून घ्या. पण माझ्याकडे महाराजांचा फोटो देखील आहे आणि मूर्ती देखील आहे. मग त्यामुळं मी आज महाराजांचं न चुकता अभिषेक करणार आहे. आता अभिषेक कसा करायचा आपला इन डिटेल व्हिडिओ आलेला आहे, पण तरी अगदी शॉर्टकट सांगते. आपला जो माझ्याकडे जो फोटो आहे तो स्वच्छ मी पाण्याने पुसून घेतला आहे. त्यानंतर आता मी खाली बसायला आसन घेतलं आहे. त्यानंतर आपलं जे तांबण आहे तांबण घेतलं आहे. तांबणामध्ये स्वामी समर्थ महाराजांना मी बसवलेलं आहे. त्यानंतर मी अकरा वेळेस शुद्ध जल अर्पण केलं आहे. त्यानंतर अकरा वेळेस पंचामृत तयार केलं आहे. पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, साखर आणि त्यासोबत मध हे टाकून पंचामृत तयार केलं आहे. महाराजांना पंचामृत अतिशय प्रिय आहे. पंचामृत टाकल्यानंतर मी ते पंचामृताने महारा-, महाराजांना अकरा वेळेस ते अर्पण केलं आहे आणि त्यानंतर परत शुद्ध जल अकरा वेळेस अर्पण करून महाराजांना अभिषेक केला आहे. आता अभिषेक करताना फक्त नुसतं, अ, अ, पाणीच किंवा जल जे आहे ते अर्पण करायचं का नाही, त्यावेळेस तुम्ही, अ, जो षडाक्षरी मंत्र आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर आता आणखीन काही सेवा आहेत की सेवा आज करायच्याच होत्या आणि खरंच सांगते, माझा मुलगा लहान आहे पण आज खरंच स्वामी महाराजांनी माझ्याकडून पूर्ण सेवा करून घेतल्या. रोज तर मी सेवा करते, कोणकोणत्या सेवा करते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहेत, पण आज खरंच महाराजांनी माझ्याकडून संपूर्ण सेवा करून घेतल्यात. खरंच आज मी महाराजांचे खूप खूप आभार मानते. आज माझी खरंच इच्छा होती की महाराजांनी या सेवा माझ्याकडून करून घ्याव्या, पण आज खरंच करून घेतल्या. त्यानंतर मी जी तांबण आहे ते स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर गळती, तुमच्याकडं गळती असेल तर तुम्ही गळतीचा वापर करा, नसेल तर तुमच्याकडं, अ, छोटंसं पळी असेल पळी चालेल, किंवा तुम्ही अगदी छोट्या लोटाने सुद्धा पा-, जल अर्पण करू शकता. मी, अ, जी गळती आहे ती ठेवली आहे आणि त्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांना ठेवलं आहे. त्यानंतर सर्वप्रथम मी श्री स्वामी स्तवन म्हणलं आहे, त्यानंतर अथर्व शीर्ष, त्यानंतर पुरुष सूक्त, त्यानंतर श्री सूक्त, त्यानंतर, अ, पवमान सूक्त म्हणलं आहे, त्यानंतर श्री रामरक्षा स्तोत्र म्हणलं आहे, चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणलं आहे, त्यानंतर विष्णू सहस्त्रनामचे अकरा वेळा मंत्र म्हणले आहे आणि रामरक्षा म्हणलं आहे. अगदी अशी साधी आणि सोपी पण अतिशय प्रभावी ही सेवा नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. नसेल तुम्हाला येत तर तुम्ही यूट्यूबला देखील लावून श्रवण करू शकता. मी पूर्ण नित्यसेवेच्या पुस्तकातून ही जी सेवा आहे ती पूर्ण केली आहे. त्यानंतर परत मी महाराजांना त्या तामणातून काढलं आहे, स्वच्छ पुसून घेतलं आहे. आता मी महाराजांना अभिषेक घातला आहे. त्यातलं जे तीर्थ आहे ते सगळ्यांना घरात थोडं थोडं द्यायचं आहे. तुम्ही ते काढून ठेवू शकता, मी काढून ठेवलं. त्यानंतर आता मी असं डेकोरेशन केलं आहे. महाराजांचा फोटो आहे तो स्वच्छ पुसून घेतला आहे. त्यानंतर जी मूर्ती आहे ती सुद्धा मूर्ती मी आत्ता महाराजांसाठी जे, अ, प्रगट दिनाच्या दिवशी जे वस्त्र वगैरे, अ, नवीन आणले आहे ते आज महाराजांना मी घालणार आहे. त्यानंतर मी जी लोड गादी आहे त्यावर स्वामी समर्थ महाराजांना स्थापन केलं आहे. त्यानंतर महाराजांना मी अतिशय प्रिय म्हणजे हिना अत्तर फूल घेतलं आहे आणि फुलामध्ये थोडंसं अत्तर टाकून महाराजांना लावलं आहे. त्यानंतर जी फोटो आहे त्या फोटोला सुद्धा हिना अत्तर लावला आहे. त्यानंतर महाराजांना मी जो ड्रेस आहे तो घातला आहे. त्यानंतर महाराजांना मी गंध, त्यानंतर हार घातला आहे आणि त्यांचा जो टोप आहे तो लावला आहे. त्यानंतर जी पूर्ण दिवी आहे ती सुद्धा प्रज्वलित करून घेतली आहे, धूपदीप लावला आहे. त्यानंतर अशी सजावट केलेली आहे. जी फळं आहे माझ्याकडे ते फळं ठेवलेलं आहेत. यासोबत आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी महाराजांना जो, अ, फोटो आहे त्या फोटोला पिवळ्या आणि पांढऱ्या रंगाचा जो हार आहे तो आणला आहे आणि तो महाराजांना घातला आहे. अतिशय सुंदर असा तो फोटो दिसत आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आता मी कोणती सेवा केली तर सर्वप्रथम मी अभिषेक केला. अभिष-, अभिषेकानंतर आज माझी इच्छा होती की माझ्याकडून एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचं म्हणजे एकवीस अध्यायाचं जे पठण आहे ते पूर्ण हो, त्यात काही अडचण येऊ नये. तर मी आज न चुकता स्वामी चरित्र सारामृताचं जे अकरा, अ, एक दिवशी पारायण आहे ते पूर्ण केलं आहे आणि त्यामुळं त्याच्या आधी मी आधी अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं नामस्मरण केलं आहे. माझ्याकडे माळ आहे, ते जप जपमाळ झाल्यानंतर मी जे स्वामीचरित्र सारामृत आहे ते पठण केलं आहे. त्यानंतर पठण केल्यानंतर मी परत जी पोथी आहे तिथे जी पोथी मी रोज वाचत होती तिथं ठेवून दिलेली आहे. आणि त्यानंतर परत जे केंद्र आहे आमच्या जवळच आहे त्या केंद्रामध्ये गेले, केंद्रामध्ये जाऊन दर्शन करून आले. तिथं आता दान काय केलं सांगा सांगत नाही पण मी सांगणार आहे. तर मी आज पिवळ्या रंगाची जी मिठाई आहे ती दान केली आहे. यासोबत पिवळ्या रंगाची जी केळी आहे ती सुद्धा मी आज तिथे जाऊन दान केली आहे. तुमच्याकडून होत असेल दान करणं तर ठीक आहे, नसेल तर नका करू. त्यानंतर घरी आल्यानंतर परत स्वयंपाक केला, महाराजांना नैवेद्य तयार केला आहे. नैवेद्य तयार केल्यानंतर महाराजांची आरती केली. आरती झाल्यानंतर महाराजांना परत नैवेद्य दाखवला, परत नैवेद्य जो आहे तो झाकून ठेवला. आता खूप दिवसापासून माझी एक इच्छा होती, खूप इच्छा होती की महाराजांनी ती इच्छा पूर्ण करावी, पण आज खरंच ती इच्छा महाराजांनी अगदी पूर्ण केली. इच्छा काय, तर माझी इच्छा होती की मी प्रगट दिनाला किंवा गुरुवारी तर मी रोज सेवा करते, पण गुरुवारी सुद्धा महाराजांनी ही सेवा पूर्ण करावी, पण तो योग आला नाही. तो योग जो यायचा होता तो आज आला. तो योग म्हणजे महाराजांना माझ्या माझ्याकडून महाराजांसाठी एक्कावन्न दिवे लावायचे होते. आता घरामध्ये आपल्या अनेक पंचधातूचे दिवे आहेत, चांदीचे आहेत, स्टीलचे आहेत, पितळाचे आहेत, तांब्याचे आहेत, पण आता हे एक्कावन्न भरणार आहेत का नाही, मोजून एक वीस पंचवीस भरतील, पण एक्कावन्न भरणार नाही. मग तर मी आज कणकीचे एक्कावन्न दिवे तयार केले, त्यामध्ये तेल टाकलं, वाती टाकल्या आणि ते दिवे तयार करून महाराजांना आरती झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं ते दिवे ओवाळले आहेत. अतिशय प्रसन्न वाटत होतं आणि डोळ्यामधून पाणी सुद्धा येत होतं की महाराजांनी आज या अतिशय पर्वणी या दिवसामध्ये महाराजांनी माझ्याकडून ही सेवा करून घेतली. खरंच सांगते, अतिशय सुंदर अतिशय सुंदर वाटत होतं. आणि त्यानंतर महाराजांना मी हे एक्कावन्न दिवे जे आहेत ते ओवाळले, नंतर खाली ठेवून दिले. बघा मंडळी, खरंच आपण जर अगदी श्रद्धेने मनोभावे जर श्रद्धा केली ना तर स्वामी महाराज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपली सेवा करून घेत असतात. असं त्यामुळं आपण न चुकता जर अगदी श्रद्धेने मनोभावे कोणतीही सेवा करा, त्याचं फळ महाराज देत असतात. महाराजांनी मला खूप काही दिलं म्हणून मी आज सेवा केली, असं नाही की महाराजांनी मला काही द्यावं आणि मी श्रद्धा जी सेवा आहे ती करावी. फक्त तुम्ही श्रद्धेने मनोभावे श्रद्धा करा, महाराज काही न मागता तुम्हाला देतील. कारण महाराज सोन्याचे, चांदीचे किंवा काही वस्तू मागण्यासाठी त्याचे भुकेले नाहीत. स्वामी महाराज फक्त आणि फक्त जी उपासना आहे किंवा नामस्मरण आहे किंवा सेवा आहे त्याचे भुकेले आहे. तुम्ही जेवढा जास्त जप करणार, नामस्मरण करणार, त्यात तुम्हाला फरक तर पडणार आहे, पण तुमच्यासाठी जे योग्य आहे ते साक्षात स्वामी महाराज तुम्हाला देणार आहे. त्यामुळं तुम्ही जर हा रोजची नित्यसेवा केली, आता नित्यसेवा मी रोज काय करते, तर सकाळी उठल्यानंतर मी रोज अकरा माळी जप करते. त्यानंतर मी रोज जो चौदावा गुरुचरित्रातला अध्याय आहे तो रोज वाचते. त्यानंतर रोज तीन क्रमशः अध्याय म्हणजे श्री स्वामी चरित्र जे आहेत सारामृत त्याची रोज क्रमशः तीन अध्याय वाचते. एवढी रोजची सेवा माझी असते. संध्याकाळी रोज न चुकता तीन वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस, जसाही मला वेळ भेटत तेवढ्या वेळेस मी तारक मंत्राचं पठण करते आणि ते तीर्थ घरातल्या सर्वांना देते. माझ्या ह्या रोजच्या सेवा आहेत, रोजच्या सेवा मी करते. आणि खरंच सांगते, सेवा अशी महाराजांनी मला काही द्यावं यासाठी सेवा करत नाही.
जे चालू आहे जीवनामध्ये ते खूप चांगलं चालू आहे. महाराजांनी मला खूप काही दिलं. आणि हो, आपण जर रोज सेवा करत असाल तर खरंच सांगते, स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला मागण्याची काहीही गरज राहणार नाही, कारण तुम्ही केलेल्या सेवेचा फळ महाराज तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात देणार आहे. महाराज कधीही कुणाचं काहीही जे देणं आहे ते ठेवत नाही, ते ज्या हाताने घेतात त्या हाताने त्या त्या डबल हाताने ते देत असतात. त्यामुळं तुम्ही न चुकता स्वामी भक्तांनो, तुमच्याकडून जेही नित्यसेवा होईल रोज ती नित्यसेवा करा, तुम्हाला काहीही मागण्याची गरज पडणार नाही. साक्षात महाराज न मागता तुम्हाला भरपूर देतील. अतिशय साध्या आणि अतिशय सुंदर पद्धतीने मी आज स्वामी महाराजांचा प्रकट दिन साजरा केला. अतिशय सुंदर आणि अतिशय प्रसन्न वाटत आहे. असं वाटत आहे की आज खरंच साक्षात महाराजांचा वास माझ्या घरात आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.